तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akot तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सतत पाऊस सुरू आहे. यामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात पाणी थांबून शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अतिवृष्टीग्रस्त गावांना पंचनाम्यानुसार नुकसान भरपाईची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात कोणत्याही अटी आणि शर्तीविना तात्काळ जमा करण्यात यावी, या प्रमुख मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अकोट तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. ई पीक पाहणी नोंदणी करताना ॲपवर नोंदणी सक्सेस दाखवत आहे, परंतु सातबाऱ्यावर त्याची नोंद दिसून येत नाही. त्यामुळे शेतकरी कमालीचे त्रस्त झाले आहेत. याबाबत महसूल प्रशासनाने तात्काळ तोडगा काढण्याची मागणी सुद्धा या निवेदनातून करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.
जमाही झाले पैसे आता लोकांचे.
सर, हे जे आमचे
मला टरबूजवाल्याचा बी काल फोन आला.
मे महिन्यातलं जे आहे ना, मे महिन्यातले पैसे, मे महिन्यातले पैसे जमा करणं सुरू झाले.
हा, मे महिन्यातलं.
सर, हे जे आम-
मला कास्तकाराचा काल फोन आला.
नाही, मग तो जो असा पर्टिक्युलर कोणता एखादा त्याचे जमा नसेल झाले, त्याचे
हम्म.
ती मॅडम फोन नाही उचलत मॅडम सर.
साहेब, मग त्याची यादी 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 प्रकाशित नाही केली का तुम्ही?
त्यांचे हे घेऊन या.
आणि एक तुमचे तलाठी.
यादी यादी यादी.
यादी तलाठीकडे बघू शकता तुम्ही.
फोन उचलत नाही माझा तर फोन उचलत नाही.
तलाठीकडे बघून घ्या यादी.
तुम्ही लावा सर.
हॅलो मॅडम, यांचे गावाचे पंचनामे करा. तहसीलदार बोलतो. तुम्ही असं सांगताय की बा मला आदेश नाही आहे, आदेश दिलेले आहेत. आता वेगळा कोणता आदेश पाहिजे आपल्याला?
मी येऊ शकत नाही, म्हणजे पाय पाय पडतो.
हा.
कोणतं गाव आहे? कोणतं गाव आहे?
सावरगाव.
पाटील मॅडम.
का कृषी सहाय्यक येत नाहीये का? हा, नाही ते आल नसेल येत तर मला सांगा, मी कृषी अधिकाऱ्याला सांगतो. तुमचं गाव कोणतं आहे?
सावरगाव.
सावरगाव. उद्या येते म्हणतो.
दोनशे अठरा दोनशे बारा.
ठीक आहे, जाऊन करून घ्या. एक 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 गावाला तुम्ही वेळ द्या ना, करून घ्या. हा.